नमस्कार. कापसासारखे अगदी हलके आणि मऊसूत असे वडे कोणाला बरं नाही आवडणार. अगदी वृद्धांपासून तर वर्षभराच्या बाळापर्यंत खाऊ शकतील एवढे ते मऊ आहेत आणि बनवायलासुद्धा अतिशय सोपे आहे. त्यासाठी आपल्याला कोणतंही फर्मेंटेशन करायची गरज नाही किंवा दही सोडा वापरायची गरज नाही. फक्त करायचं काय तर एक वाटी मूग डाळ, अर्धी वाटी चणा डाळ आणि एक मोठा चमचा उडीद डाळ पांढरी रात्री भिजवून ठेवायची. एकत्रच भिजवायचं हे आणि सकाळी असं आपण त्याला परत एकदा धुवून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून ना अगदी थोडंच पाणी घालायचं आणि छान अशी फाईन पेस्ट करायची आहे याची. म्हणजे यात की नाही डाळीचे कण वगैरे राहायला नको, अगदी बारीक असं पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट ना आपण त्याच बाऊलमध्ये काढून घ्यायची, म्हणजे ज्याच्यात आपण डाळ भिजवून ठेवली होती त्यालाच मी धुवून घेतलं आणि त्यातच ती पेस्ट काढून घेतली आहे. आता हे ना आपल्याला 5 ते 7 मिनटं असं फेटत राहायचं आहे, फक्त एकाच बाजूने एकाच डायरेक्शनला फेटत राहायचं आणि ते आपल्याला जाणवतंसुद्धा हाताला असं हलकं झालं आहे. पण हे ओळखायचं कसं, तर एका वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात थोडासा थेंब घालून बघायचा त्याचा, म्हणजे ते अलगद असं तरंगून वर आलं तर याचा अर्थ आपलं पीठ तयार आहे छान. आता काय करूया आपण त्याच्यासोबत खाण्यासाठी एक मस्त रस्सा तयार करूया. तर त्यासाठी पातेल्यामध्ये तेल घातलं आहे 2 चमचे आणि त्याच्यासोबत मोहरी जिरं घातलं. मोहरी जिरं फुललं की त्याच्यानंतर कांदा घालायचा. कांदा उभा चिरून घातला आहे आणि 2 सुक्या लाल मिरच्या घातल्या. आता कांदा छान गुलाबी झाला की त्याच्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालायची आणि त्यानंतर आपण एक छोटा चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट नेहमीच माझ्याकडे बनवलेली असते ती मी टाकली आहे. त्याच्यासोबत आपण 1 ते 2 टोमॅटो घालायचे याच्यामध्ये आणि थोडीशी हळद घालायची आहे आणि हे परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो मऊ होईल. आणि मऊ झाला की त्याच्यानंतर एक छोटा बटाटा, एक छोट्या गाजरचे तुकडे आणि एक छोटा लाल भोपळ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि 2 शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या आहेत. आता सर्व भाज्यांचे छोटे तुकडे करून घ्यायचे, व्यवस्थित धुवून घ्यायच्या आणि त्या फोडणीत घालायच्या आणि परतून घ्यायच्या. त्याच्यानंतर आपण चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि मीठ घालूनसुद्धा परत एकदा याला हलवून घ्यायचं आणि एक वाफ काढायची. त्यानंतर आपण मसाले घालणार आहोत. तर प्रत्येकी एक मोठा चमचा लाल तिखट, सांबर मसाला, धणेपूड आणि एक मोठा चमचा मी इथे पोडी मसाला घेतला आहे. याची रेसिपी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, याच्या आधी मी बनवला होता तर तो तुम्ही इथे वापरू शकता. आणि त्यासोबतच आपण चिमूटभर हिंग आणि एक छोटा चमचा आमचूर पावडर घातले आणि त्यानंतर आपण घातला आहे एक छोटासा गुळाचा तुकडा घातला आहे. गुळामुळे ना काय होतं, सांबरची चव ना बॅलेन्स होते, म्हणजे अगदी खूप आंबट लागत नाही, आंबट गोड अशी चव येते मग त्याला. त्यानंतर गरम पाणी घालायचं आणि तयार सांबर प्रीमिक्स घालायचं. ते 1 ते 2 चमचे घालायचं किंवा आपल्या गरजेप्रमाणे घालायचं आहे.
तर याचीही रेसिपी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. सांबर प्रीमिक्स बनवून ठेवलं तुम्ही तर ते 2 ते 3 महिने छान तुम्ही वापरू शकता. कधीही सांबर बनवायचं मन झालं की फक्त एवढंच काम करायचं, भाज्या शिजवायच्या आणि सांबर प्रीमिक्स घातलं की झटपट आपलं सांबर तयार होतं. तर हे आपलं सांबर शिजायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण आपल्या पिठामध्ये ना चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि परत एकदा त्याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये घालण्याच्या आधी हाताला पाणी लावून घ्यायचं आणि असं अलगद त्यामध्ये वडे सोडायचे आहे. तुम्ही बघू शकता वडे टाकल्याबरोबर वरती तरंगून येत आहेत. याचा अर्थ तुम्ही समजू शकता की किती हे हलके आणि मऊसूत होणार आहेत आतून. बऱ्याच जणांना फर्मेंटेड फूडची ॲलर्जी असते, तर त्यांच्यासाठी हा एक खूप चांगला ऑप्शन आहे की तुम्ही फक्त रात्री डाळ भिजवायची आणि सकाळी अशी वाटून त्याचे वडे तयार करून घ्यायचे. आणि हे उडदाच्या डाळीपासून न बनवता आपण मूगडाळीचे बनवले आहेत, त्यामुळे पचायलासुद्धा खूप सोपे आहेत, हलके आहेत आणि मस्त अशी जाळी पडली आहे. छान आपले वडे तयार आहे गरमागरम. आता गरम गरम वडे आपण एका प्लेटमध्ये घ्यायचे आणि त्याच्यावर गरम गरम सांबर घालायचं आहे आणि अगदी 2च मिनटं हे वडे याच्यामध्ये भिजू द्यायचे, म्हणजे ते छान असं सांबरचा रस शोषून घेतात आणि मग खाताना छान असे आंबटगोड चवीचे हे मूग डाळीचे सांबर वडे तुम्हालाही अगदी खूप आवडतील. तर घरी नक्की करून बघा मूग डाळीतले सांबर वडे आणि रेसिपी कशी झाली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.